हॅलो, आजचा व्लॉग स्पेशल आहे. स्पेशल मी प्रत्येकच व्लॉगला म्हणते, पण आजचा व्लॉग खरोखर स्पेशल आहे, कारण आज माझ्या बाळाचं बारसं आहे आणि आता साडेबारा वाजलेले आहेत. सगळे कामं आटपलेले आहेत. आता बस तयारीला सुरुवात करायची आहे, कारण संध्याकाळी चार पाच वाजता बोलावलेलं आहे गाणे म्हणणाऱ्या काकूंना. तर काही नाही, आता इथे छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेते. आतमध्ये थोडीफार तयारी, म्हणजे काहीच तयारी नाही झालेली अजूनपर्यंत तरी. हे बघा, इथे फक्त मी यू हे बघा असं लिहून घेतलेलं आहे माझं नाव. नाव नाही दाखवलं तुम्हाला, कारण ते सरप्राईज असणार आहे. तुम्हाला नाव जाणून घेण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे. नाव जाणून घेण्यासाठी तुम्हाला ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि बघा, माझं बाळ इथे झोपलेलं आहे. बाळ झोपलेलं असून आता पटकन देवपूजा आटपून घेते आणि देवपूजा झाली की रांगोळी वगैरे काढून थोडंसं पाळण्याला डेकोरेट करून घेते. काही नाही, असेच आर्टिफिशियल माळा आहेत माझ्याकडे, त्याच लावून घेते. आणि बस नाश्ता वगैरे तर रेडीमेडच सांगितलेलं आहे सगळं काही. बस इथे मग थोडंफार केलं की झालं. चला मग आजचा दिवस शेअर करतो मी तुमच्यासोबत. खूप स्पेशल डे आहे आज, माझ्या बाळाला नाव मिळणार आहे. Thank God. तुम्हाला दिसत आहे हा थोडं थोडं तिकडचं नाव चिटकवलेलं. आणि हे जे मी नाव तयार केलेलं आहे ना, हे जे मी तयार केलेलं आहे ना, हे मी स्वतः घरी तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे कोण कोण पण मी तयार केले आणि हे पण, हा फक्त सेंचुरी पेपर आणून मी स्वतःच तयार केलेला आहे ते. तसंही मला खूप डेकोरेशनची खूप आवड आहे. तर डेकोरेशन नाही, असं आर्ट्स करायला आवडते मला थोडंफार. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हळूहळू हळूहळू जसा जसा वेळ होईल तसं तसं तुम्हाला दाखवतेच मी. चला मग भेटू पुढे. आज प्रत्येक कामाला वेळ झालेला आहे. प्रत्येक काम उशिरा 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 चाललेला आहे. बाळाचं बारसं आहे, घरी कार्यक्रम आहे, तरी किती स्पीडने कामं करता करतासुद्धा खूप वेळ झालेला आहे. लगभग दोन ते तीन वाजता मी रांगोळी काढायला बसली होती आणि रांगोळी काढायला पण बसली तर मी आधी काही कुठे बघितली नाही रांगोळी, काही नाही, काहीच नाही. डायरेक्टली रांगोळी काढायला बसली आणि जे जसं जसं सुचलं तशी तशी फक्त रांगोळी काढत गेली आणि बस रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढायच्या आधी तर मला किती वेळपर्यंत कलर सिलेक्ट करायलाच लागला. कशी बशी रांगोळी काढली. बस काही नाही, असंच चौकोनी रेड कलर टाकून दिला आणि बस माझ्या राजकुमारीचे बारसे लिहून मस्त असं छान डेकोरेट करून ती रांगोळी काढून टाकली. तशी तर माझी रांगोळी काढायची इच्छा ही अगोदरल्याच दिवशी होती. माझी खूप इच्छा होती की अगोदरल्या दिवशी रांगोळी काढून घ्यावी, कारण अगोदरल्या दिवशी जर रांगोळी काढून त्याच्यावरती काही झाकण ठेवून दिलं, मी प्रत्येक काही कार्यक्रम असला तर मी तशीच करत असते की अगोदरल्या दिवशीच क रांगोळी काढून ठेवत असते आणि त्याच्यावरती झाकण ठेवून देत असते, काही पण असं घमेलं वगैरे, टप वगैरे कोणता पण. पण यावेळी अगोदरल्या दिवशी पण इतके कामं होते माझ्या मागे की इकडे जा तिकडे जा, नाश्त्यावाल्याचं, बाळासाठी ड्रेस वगैरे खूप कामं होते आणि बस रांगोळी काढायला वेळच मिळाला नाही. तर पार्लरचं पण पार्लरला पण जायचं होतं, तर मग अगोदरल्या दिवशी झालंच नाही. मग वेळेवर दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं, मला हेअर वॉश करायचं होतं कारण मला जुडा पाडून यायचं होतं बारशासाठी. त्या पार्लरवाल्याने सांगितलं होतं मला की केस वॉश करून घेसाल म्हणे, तर केस वॉश केले आणि बस घरचे कामं करता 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 जितका वेळ होऊन गेला की बस मग पाळणा इकडे तिकडे कसं तरी सुज सजवून घेतला आणि इतक्या घाई गडबडीत झालं बारसं, खूपच घाई गडबडीत झालं. तुम्हाला समोर दिसेलच कसं घाई गडबडीत झालेलं आहे. जास्त काही बायका बोलावल्या नव्हत्या आम्ही, जास्त काही नाही बोलावल्या, दहा पंधरा वीसच जणी आल्या असतील, जास्त काही आल्या नाही. आणि स्टार्टिंगला तर जेव्हा पाळण्यात टाकलं तेव्हा कोणीच नव्हतं. तुम्हाला समोर दिसेलच, भरपूर मोठा व्हिडिओ होता म्हणून मी दोन पार्टमध्ये अपलोड केलेला आहे. बघा अशा प्रकारे रांगोळी काढून झालेली आहे. माय नेम is लिहिलेलं आहे मी. हे माझं बाळ खेळत होतं, क्युटी पाय, ओरडू ओरडू नुसतं खेळणं चालू आहे तिचं. बस आमच्या मागे इतके कामं होते की बस, आणि तिला मस्त खेळणं सुचत होतं. खूप छान मस्त माझं बाळ खेळत होतं.
देऊ का?
क्युटी पाय, माझी प्रिन्सेस. रांगोळी झालेली आहे. आणखी जो पाळणा आहे तोच मी सजवून घेतलेला आहे. इथे बेड वगैरे होता तो उचलून घेतलेला आहे. इथे नावाला पण लपवून घेतलेला आहे आणि छान अशी हेअरस्टाईल करून आलेली आहे मी पार्लरमधून. आणि माझं बाळ बघा किती छान खेळत आहे पाळण्यामध्ये, तिला मजा येत आहे अशी, हे दिसत आहे तर बलून वगैरे, हो ना पिल्लू? तर अशा प्रकारे तयारी चालू आहे. पूर्ण पाच वाजलेले आहेत. बस आता पटकन उसळ करून घेते. नाश्ता आलेला आहे, बस तयारी केली की ready. This is my final look. अशा प्रकारे सजवला आहे पाळणा. गाण्या म्हणणाऱ्या काकू पण आलेल्या आहेत. इथे तिचं नाव लपवून ठेवलेलं आहे मी. तर आता अजून स्त्रिया यायच्या आहेत, बाकीच्या बायका यायच्या आहेत, वेटिंगवर आहे. खूप घाई गडबड चालू आहे सध्या तरी. माझं लुक तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की कळवा. आज मी फर्स्ट टाइम असं लुक ट्राय केलं आणि पूर्ण मेकअप मी स्वतःच केला, फक्त जुडा पार्लरमधून पाडून आलेली आहे. तर चला पुढचा कार्यक्रम बघा. सगळं काही झालं होतं पण छोलेच करायचे होते. बघा छोले याच्यामध्ये मी फोडणी वेळेवरती लक्षात आलं की हे राहूनच गेलं. तयारी करायच्या आधी लक्षच नव्हतं अजिबात की करायचं आहे म्हणून. आता पटकन हे करून घेते. खूपच घाई झालेली आहे आज, खूपच. मी पार्लरमध्ये गेले ना त्याच्यामुळे तिकडे एक तास निघून गेला माझा म्हणून. हे आई इकडे आई, माझी बेबी गर्ल आणि आई. हो पिल्लू, ये.
खूप घाई आहे. मी गाणे म्हणणाऱ्या काकूंना पाच वाजताचा टाईम दिलेला होता आणि पाच वाजता त्या आल्यासुद्धा, पण पाच वाजता कोण, आमची आहे तयारीच काही झाली नव्हती. आणि तयारी न होऊन किती वेळपर्यंत त्यांनीच बाळाला सांभाळलं. मग कुठे मी तयारी वगैरे केली, साडी पण घालायची होती, माझी पूर्ण मेकअप वगैरे सगळंच राहून गेलं होतं. मग बाहेरच्या काकू वगैरे आल्या, सगळ्या जणी जमा व्हायला लागल्या. तोपर्यंत तर गाणे म्हणणाऱ्या काकूंनीच माझ्या बाळाला सांभाळलं आणि मग पटपट पटपट खाली चटई वगैरे टाकून घेतली. आणि मग बाकीच्या पाच बाया आल्याबरोबरच आम्ही पाळण्यात टाकण्याची तयारी पण करून घेतली, कारण खूपच वेळेवरती खूप घाई झाली आमच्या मागे, भयानकच घाई झाली, काही सुचतच नव्हतं. मग आल्या पाच बायाच आल्या होत्या, तर आम्ही पटकन पाळण्यात टाकून घेतलं. नंतरच्या बाया येत राहिल्या.
वरून टाकून द्या तिच्या.
मी टाकू
ठीक ठीक.
पिल्लू, तुला आवडते ना झिजू?
त्याला नका या
तुला झिजू आवडते ना? तुला जसं आवडते तसं.
नाही.
आई माझ्या टाकू हिला नाही, हिला नाही.
हिला नाही, हे घेतात.
हिला नाही, ना, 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 ना.
पहिले फुलं टाकायचं फक्त. काकू घ्या.
या, या. मुलगी रडून राहिली.
वरवंट टाका मग, आजी आहे ना.
हा बाबू टाका बाबा, या तुम्ही टाका आता त्या बाबूला.
दिवा दिवा तिकडे ठेवून देऊ आपण.
दिवा त्या कोपऱ्यामध्ये ठेवा आणि कूलर लावून दे ना आई. दिवा तिथे ठेवून जाईल, कूलर लावून दे, नाही तर देवाजवळ नेऊन ठेवला तरी चालते की नाही?
हो चालते देवा. हो झालं ना काळी काळी वात झाली ना झाला.
हो, देवाजवळच नेऊन ठेव ना आई. हे बघ तुझं काय चालू आहे. जय जय बाबा, तुला जय जय खूप आवडते ना बाळा?
राहणार नाही देवाजवळ.
नाही, सारखीच नाही ना, कोणताच बरं होते. खूपच आवाज होते, आवाज खूप होते.
हा, घे आई या बाबूला टाक. कसं सांगा सांगा.
ते घ्या, हे पकडा याला.
तिकून एक बाई पाहिजे पुन्हा.
घे याला.
राम घ्या, लक्ष्मण घ्या.
आहे ना काकू, ये ना तुम्ही. हे जाऊ.
थांबा ना, जा, जा, पकडा. ए, ए, आता ये.
हे घ्या, मी येतो, मी येतो.
या या आहे, ये.
या.
अशा व्हा तुम्ही, अशा म्हणजे माझ्या व्हिडिओ मध्ये दिसता छान.
या इकडून या.
व्हिडिओ कुठे आहे?
तो तिकडे आहे चालू.
त्या तिकडून. अच्छा. त्या तिकडून.
तुम्ही थोडासा अशा तिरक्या नाही तर माझ्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाठ दिसेल तुमची.
तिथे उभ्या वाटते. तिच्या बाबाला ठेवायचं ना.
वरून द्या मला, वरून द्या.
आता ये हळदी कुंकू घेऊ द्या, हळदी कुंकू लावू द्या. काय म्हटलं?
तिच्या बाबाला का नाही ठेवलं व्हिडिओ काढायला?
व्हिडिओ काढायला तिच्या बाबाला वेळच नाही ना. तिच्या बाबाला वेळ नाही म्हणून तर आहे. तिच्या बाबाला जर वेळ असता तर मग काय टाकलं असतं.
म्हणा राम घ्या, सीता घ्या असं म्हणा.
पिल्लू तू खडखड करशील ना तुझे कोरडे तुला.
बुबडेबाईला वगैरे बोलवलं असेल ना?
बोलावलं ना, सगळ्यांनी बोलावलं, सगळ्यांना बोलावलं ना, बोलावलं.
ते
त्या काय म्हणे माहिती आहे का, नळाचा दिवस आहे म्हणे, होतच नाही म्हणे लवकर.
काय वरून द्या मला राम.
पेढा खा बी पहिले तर बिना याचे नका करू.
पहिले पेढा जाऊ द्या नंतर.
हा नाही, आधी पेढा खाऊन घ्या, तोंड करा.
थोडं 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 थोडं.
हो बाळा, आई आहे, आई आहे पिल्लू, आई आहे आपली. तुम्हाला हळदी कुंकू टाकत.
द्या द्या राम घ्या मला.
घ्या एका दोन्ही हातांनी. राम घ्या,
लक्ष्मण घ्या.
भरत घ्या,
शत्रुघ्न. लव.
लव घ्या,
खुशी आहे.
सीता घ्या, जानकी
जान जान सीता घ्या.
जानकी.
टाकायचं पाळणा.
अगं बाई, लंगोटी सुटला त्याचा.
काही नाही.
नाही.
या हरे हा नंदा घरी पाळणा. हरे हा
हरे हा नंदा
नंदा घरी पाळणा, हरे हा नंदा घरी पाळणा, त्यात देखणा गोजिरवाणा, त्यात देखणा गोजिरवाणा, हसतो गोकुळ राणा, हरे हा
नंदा घरी पाळणा,
हरे हा नंदा घरी पाळणा. ओठ लाल ते डोळे चिमणे, हाशातून ते फुले चांदणे, स्वरूप सुंदर लोभसवाणे, मोहून घेई मना, हरे आनंदा
घरी पाळणा,
हरे आनंदा घरी पाळणा, त्यात देखणा गोजिरवाणा, त्यात देखणा गोजिरवाणा, हसतो गोकुळ राणा, हरे आनंदा घरी
पाळणा,
हरे आनंदा घरी पाळणा.
बोल बोबडे
ते भाग्यांचे शब्द वाटती ते वेदांचे, ऋणझुण पायी घुंगरवाळे, येत नुला पाणा, हरे आनंदा घरी
पाळणा,
हरे आनंदा घरी पाळणा, त्यात देखणा गोजिरवाना, त्यात देखणा गोजिरवाना, हसतो गोकुळ राणा, हरे आनंदा घरी पाळणा, हरे आनंदा घरी पाळणा.
नंद
यशोदा करती कौतुक, आनंदाचे अमाप ते सुख, माता पिता विना कसे कळावे सौख्य तयाचे पुन्हा. हले आनंदा घरी पाळणा, हले आनंदा घरी पाळणा. त्यात देखणा गोजिरवाणा, त्यात देखणा गोजिरवाणा, हसतो गोकुळ राणा. हले आनंदा घरी पाळणा, हले आनंदा घरी पाळणा.
आता टाक बाळाला.
नाही का पाळण्यात टाका बाळाचे. त्याच्यात टाका त्याला. आता बाय हलवून मग तिला. हो हो, फेकून घ्या आता झालं. बसा आता खाली गोळी गोळी हलवा त्याला.
झाला असेल.
जवळ जवळ बसा.
ती आता मोठी झाली, तिला सांभाळावं लागते आता.
काय माहिती कशी बसते की नाही तर.
गोल पाळणा नाही आहे ना.
झोपते का हो. तिला धराच लागते चांगलं पण.
मला लावून द्या ना.
नाही तर वरून बांधून द्या यांनी दुपट्टे.
हा?
खालून गाठ पाडायची, खालून गाठ पाडायची.
हा?
बसा.
राईने
राहते का नाही का बुवा? मला शंका.
मोठी आहे ना.
तिला टाकायचं का मग पाळण्यात?
राहते, राहते ना ती.
हा?
नाही तर वरून नाही का दुपट्टा बांधून द्या.
ये बेटी, टाका, हलवा तिला आता.
हा, भाऊ आहे असं करायला. काय सुरू आहे रे? काय सुरू आहे रे?
मी आज बघितलं साडी
बाळ कुठे बाळ? बाळ
चला बसा, टाक त्याला बाळ.
बसा, तिथं बसा, शांत नाही. तिथं खाली बसा.
हा, ते
का?
अक्षवण हा हा.
छोटासा प्यारासा नन्नासा बाळ हा देखणा, बाळ हा लाडका कुणाचा, झुल्यात टाकणा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. या गया सरानो अंगाई म्हणा, नव्या पाहुण्याचा हलवा पाळणा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे
बाळा जो जो रे.
छोटासा प्यारासा नन्नासा बाळ हा देखना, बाळ हा लाडका कुणाचा, झुल्यात टाकना. जो जो रे
बाळा जो जो रे,
जो जो रे बाळा जो जो रे. आज या बाळाचा शुभ दिन कुळाचा मोठ्या हर्षाने केला साजरा. आज या बाळाचा शुभ दिन कुळाचा मोठ्या हर्षाने केला या म्हणा शुभ दिना हर्ष भावेना, या म्हणा शुभ दिना हर्ष भावेना, नव्या पाहुण्याचा हलवा पाळणा.
साजरा.
जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा रे.
जो
छोटासा प्यारासा नन्नासा बाळ हा देखना, बाळ हा लाडका गुणाचा, झोल्यात टाकना. जो जो रे
रे बाळा जो जो रे.
जो जो रे बाळा जो जो रे. बाळते सोनूल लाडक सानूल, नाव नंद किशोरी ठेविल. बाळते सोनूल लाडक सानूल, नाव नंद किशोरी ठेविल. या नंद किशोराची गाते कल्पना, गजाननाही गीत गावेना. नव्या फागुनाचा हलवा पाळणा, जो जो रे बाळा जो जो रे,
जो रे बाळा जो.
जो जो रे. छोटासा पारासा नन्नासा बाळ हा देखना, बाळ हा लाडका गुणाचा, झोल्यात टाकना. जो जो रे बाळा जो जो रे.
हॅलो, बारशाचा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे. एक दीड तासाचा झाला होता. मी तो एडिट करून थोडाफार छोटा केलेला आहे, पण मी तो दोन पार्टमध्ये अपलोड करणार आहे. सो प्लीज, हा अर्धा आहे आणि याच्या पुढचा पार्ट टू येणार आहे. तर हा आहे, ही आहे स्टार्टिंग आणि तो राहील एंडिंग. Okay, thank you.